नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण L I C मध्ये दोनशे पन्नास जागेची भरती निघालेली आहे, तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आता आपण पाहणार आहोत हे जे दोनशे पन्नास जागा दिलेली आहे हे कोणत्या पदासाठी होणार आहे, याची पात्रता काय आहे आणि ही भरती कशा प्रकारची आहे. तर तर बघा मित्रांनो, L I C मध्ये ही भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे पदवीधर अप्रेंटिसशिप. म्हणजे ही जी भरती होणार आहे तुम्हाला अप्रेंटिसशिप करण्याकरिता होणार आहे, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी अप्रेंटिसशिप करावे लागेल. तर बघा, एकूण जागा असणार आहे दोनशे पन्नास आणि तुम्हाला अप्रेंटिसशिपचा पिरियड आहे तो बारा महिन्याचा, म्हणजे बारा महिने तुम्हाला या ठिकाणी नोकरी करावं लागेल आणि तुम्हाला या ठिकाणी बारा हजार रुपये मंथली सॅलरी दिल्या जाणार आहे. ठीक आहे, आणि तुमची जी जॉब आहे चौदा जुलैपासून सुरू होणार आहे. तर वयोमर्यादा बघून घ्या, वीस ते पंचवीस वर्षापर्यंत. आणि जी पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही आपला अर्ज या ठिकाणी भरू शकता. ठीक आहे, ग्रॅज्युएशन विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरू शकतात. तर बघा मित्रांनो, तुमची नियुक्ती या ठिकाणी शंभर मार्कच्या आधारावर होणार आहे, म्हणजे तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. एंट्रन्स या ठिकाणी तुम्हाला quantitative aptitude, reasoning, digital, computer literacy, English यासारखा सिलेबस दिलेला आहे आणि वेळ असणार आहे साठ मिनिटाचा. ठीक आहे, एंट्रन्स एक्झामिनेशन होणार आहे तुमची ऑनलाईन. ठीक आहे, ऑनलाईन एक्झाम राहणार आहे. तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरताना एक्झाम शुल्क पण भरावे लागेल नऊशे चौवेचाळीस रुपये ओ बी सी आणि ओपन कॅटेगरीला, सातशे आठ रुपये एस सी एस टी फिमेलला आणि चारशे बहात्तर रुपये हँडिकॅप विद्यार्थ्यांना. ठीक आहे, अशा प्रकारे एक्झाम शि शुल्क भरावे लागेल. हे फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. आणि चौदा जुलैपासून तुम्हाला सिलेक्शन झालं की तुम्हाला या ठिकाणी वर्क पण करता येणार आहे. या ठिकाणी जागा दिलेल्या दोनशे पन्नास जागा आहे टोटल, महाराष्ट्राच्या चौतीस जागा आहे. तर या ठिकाणी चौतीस जागा ज्या दिल्या महाराष्ट्राच्या, बघा कोणत्या जिल्ह्यासाठी आहे. तर यामध्ये असणारे अहमदनगर, अमरावती, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कल्याण, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पुणे, सातारा, ठाणे आणि वर्धा या ठिकाणी तुम्हाला जॉब दिला जाणार आहे. ठीक आहे, पुणेची एकूण आठ जागा आहे, अमरावतीची एकच आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्शन दिलं जाणार आहे. जर तुमचं सिलेक्शन यामध्ये झालं तर मेरिटच्या आधारावर तुमचे सिलेक्शन या ठिकाणी केलं जाईल. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे अठ्ठावीस जून आणि तीन जुलैला तुमची या ठिकाणी जाणार आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या मुख्य जिल्ह्यामध्ये तुम्हाला नोकरीची संधी या ठिकाणी दिल्या जाणार आहे. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.